माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक तशी चर्चेत नसतीच आली, पण इथं संघर्ष काही साधा सुद्धा नाही. इथं संघर्ष आहे sharad pawar विरुद्ध ajit pawar या काका पुतण्यांमधला. तसं बघायला गेलं तर फक्त ही एका सहकारी साखर कारखान्याची निवडणूक, पण आज सबंध नॅशनल मीडियाचं लक्ष या निवडणुकीच्या निकालाकडे लागलेलं आहे. नेमकं कोण बाजी मारणार, sharad pawar, ajit pawar की chandrarav taware? बाकी निवडणूक दुरंगी तिरंगी नाही तर थेट चौरंगी झाली आहे. त्यामुळे निकालही अनपेक्षितच लागेल असं बोललं जात होतं. पण पहिल्या 2-4 फेऱ्यांमध्येच आलेल्या निकालांवरून पुढचा निकाल काय असेल याचा अंदाज अनेक जण सध्या बांधतायत. अजित पवारांची गाडी विजयाच्या दिशेनं सध्या सुटलेली आहे, पण या सगळ्यात शरद पवारांचा गेम झाला असं बोललं जात आहे. कारण निकालांवरून तरी ही निवडणूक ajit pawar विरुद्ध sharad pawar अशी न दिसता ajit pawar विरुद्ध chandrarav taware अशी दिसते. म्हणूनच या निवडणुकीत शरद पवारांची खरंच गेम झाली आहे का, की ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र असल्यामुळे नुरा कुस्ती झाली आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या येत असलेल्या निकालांवरून तरी बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पॅनल आणि माजी अध्यक्ष chandrarav taware यांच्या पॅनलमध्ये चुरशीची लढत होते असं दिसत आहे. या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप झाले. जिल्हा बँकेच्या शाखेतील कथित गैरव्यवहारामुळे वाद देखील निर्माण झाला. पण विशेष सांगायचं म्हणजे या कारखान्याच्या निवडणुकीत यंदा प्रथमच चौरंगी लढत पाहायला मिळाली. परंतु खरी लढत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनल व माजी अध्यक्ष chandrarav taware, रंजन तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलमध्येच झाली. या दोन्ही पॅनलपैकी कोण बाजी मारणार हे आज मतमोजणीनंतर स्पष्ट होईलच. पण बारामती तालुक्यातला हा सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना ताब्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः उमेदवारी घेत प्रचंड ताकद पणाला लावली होती. गेले 15 दिवस ते इथं तळ ठोकून होते. पण मंडळी, या निवडणुकीत अजित पवार आणि chandrarav taware यांच्यासोबतच राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचा बळीराजा सहकार बचाव पॅनल, शेतकरी कष्टकरी समितीचाही देखील पॅनल रिंगणात होता. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे खरी लढत उपमुख्यमंत्री पवार विरुद्ध तावरे यांच्याच पॅनलमध्ये झालेली बघायला मिळाली. sharad pawar गटाकडून खासदार सुप्रिया सुळे, युवा नेते युगेंद्र पवार यांनी प्रचाराची धुरा सांभाळली असली पण तरी ती तितकी प्रभावी नव्हती. या निवडणुकीत एकमेकांवर मोठे आरोप झाले, परंतु त्यात दोन्ही पवारांनी मात्र एकमेकांवर आरोप करणं टाळलं. खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तावरे यांच्यातच मोठी जुगलबंदी रंगली. अनेक आरोप प्रत्यारोप झाले. आमच्या पॅनलचा मीच चेअरमन असेल, तुम्ही चेअरमन पदाचा उमेदवार जाहीर करा असं खुलं आव्हान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना दिलं होतं. सहकार बचावनं देखील ज्येष्ठ सहकार तज्ज्ञ chandrarav taware हेच आमचे चेअरमन असतील असं सांगत पवार यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. अगदी राष्ट्रीय माध्यमांनी सुद्धा माळेगावच्या या निवडणुकीची दखल घेतली. उपमुख्यमंत्री पदावरील व्यक्ती कारखान्याचा चेअरमन होण्यासाठी निवडणूक लढवतोय हे लक्षात येताच राष्ट्रीय माध्यमांचं लक्ष माळेगावकडे वळालं.
मंडळी, खरं तर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अलिप्त राहिला होता. मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पक्ष माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीला सामोरं गेला असं शरद पवारांनी सांगितलं. दरम्यान शरद पवार गटाच्या सभासदांनी माळेगाव कारखान्याची निवडणूक लढवली पाहिजे असा आग्रह खासदार शरद पवार यांच्याकडे केला होता. यावेळी मी जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल असं म्हणतात सर्वांनी एकमुखानं. तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल असं गोविंदबाग निवासस्थानी झालेल्या बैठकीत सभासदांनी सांगितलं होतं. त्यानंतर या बाबतीत पवारांनी सस्पेन्स ठेवत निर्णय घ्यायला बराच उशीर देखील लावला होता आणि त्यानंतर अखेर शरद पवारांनी आपलं पॅनल मैदानात उतरवलं होतं. chandrarav taware आणि अजित पवार यांच्यामध्येच आरोप प्रत्यारोपांच्या फायरी झाडल्या गेल्या. शरद पवार आणि अजित पवार गटामध्ये मात्र तशा पद्धतीचे कोणतेच आरोप प्रत्यारोप फार प्रकर्षानं जाणवले नाहीत आणि प्रचारामध्येही फारशी आघाडी दिसली नाही शरद पवार गटाची. युगेंद्र पवार फार ऍक्टिव्ह वाटले नाहीत. जो काही कलगीतुरा रंगला तो फक्त तावरे आणि अजित पवार यांच्यामध्येच रंगला. त्यामुळे तावरे आणि अजित पवार यांच्यातच काटेकी टक्कर होईल असं बोललं गेलं आणि त्यातही तावरे ऐनवेळी बाजी मारतील असं बोललं जात होतं. अशा वेळी शरद पवार गटाची आणि चौथ्या पॅनलची जी मतं होती ती निर्णायक ठरणार होती. तसंच काहीसं निकालावरून सुद्धा दिसतंय, कारण माळेगावच्या निवडणुकीत शरद पवारांच्या बळीराजा पॅनलच्या उमेदवाराला 7,722 पैकी फक्त 251 मतं मिळाली आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गातील एकूण 7,722 मतदानापैकी शरद पवारांच्या उमेदवाराला फक्त 251 मतं मिळाली आहेत. पण अजित पवार आणि तावरे या लढाईत ही मतं निर्णायक ठरू शकतात. शिवाय अजित पवार यांनी या निवडणुकीत प्रचंड ताकद उभी केली. अखेरच्या 2 दिवसात सभासदांना मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन झालं. त्याचं कारण म्हणजे तावरे यांच्या पॅनलनं पवार यांना अक्षरशः घाम फोडला. माळेगाववरील सत्ता टिकून ठेवण्यासाठी पवारांना मोठे परिश्रम घ्यावे लागले. पण निकालावरून शरद पवार अजित पवारांसाठी ऐनवेळी संकटमोचक झाले तर नवल वाटायला नको. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? शरद पवार विरुद्ध अजित पवार ही नुरा कुस्ती खरंच माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळाली की खरंच शरद पवारांची गेम झाली? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच या निवडणुकीत कोण जिंकेल याबाबतचा तुमचा अंदाज काय आम्हाला सांगा आणि Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.